मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं लोणावळ्यामध्ये धुक्याची चादर पसरली. थंडगार वारा आणि दाट धुकं यामुळे लोणावळ्याचा निसर्ग बहरल्याचं पाहायला मिळतं. तर दुसरीकडे वाहन चालकांना गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागते. मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं सध्या लोणावळ्यामध्ये धुक्याची चादर पसरली. थंडगार वारा आणि दाट धुकं यामुळे लोणावळ्याचा निसर्ग बहरलेला आहे. तर दुसरीकडे वाहन चालकांना मात्र गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागते. लोणावळ्यातल्या याच वातावरणाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
पर्यटकांचं आकर्षण केंद्र असलेल्या या Lonavala नगरीमध्ये आता पर्यटकांची रेलचेल सुरू झालेली आहे. पावसाळा म्हटलं की सर्वच पर्यटक हे लोणावळ्यामध्ये येत असतात. देशभरातून अनेक पर्यटक Lonavala नगरीमध्ये आता वर्षाविहाराचा आनंद घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय की लायन्स पॉइंट वरती सध्या धुक्याचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात धुकं या परिसरामध्ये आहे आणि हे धुकं आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी अनेक पर्यटक जे आहेत ते या Lonavala नगरीमध्ये आलेले आहेत. ऊन आणि पावसाचा खेळ जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात धुकं देखील या परिसरामध्ये असल्यामुळे आल्हाददायक वातावरण आता लोणावळ्यामध्ये तयार झालेलं आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Lonavala.
Zee 24 taas.